गरुड चौक पुन्हा रक्तरंजित गॅस सिलेंडर ट्रकच्या धडकेत एकाचा जागीच मृत्यू संतप्त नागरिकांनी रस्ता केला ठप्प एक मोठी बातमी लातूर शहरातून एक अत्यंत धक्कादायक आणि संतापजनक बातमी लातूर शहरामधून समोर येत आहे लातूरातील गरुड चौकात आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सायंकाळी सुमारे सहा ते सातच्या दरम्यान भीषण अपघात घडला आहे एम एच सव्वीस सी एच चोवीस अठ्ठ्याण्णव क्रमांकाच्या गॅस सिलेंडर वाहून नेणाऱ्या ट्रकच्या धडकेत एका नागरिकाचा जागीच मृत्यू झाला असून सध्या मृतदेह चौकाच्या ठेवण्यात आला आहे या घटनेनंतर परिसरात प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालं असून संतप्त नागरिकांनी गरुड चौकात रस्ता पूर्णतः बंद केला आहे नागरिकांचं ठाम म्हणणं आहे की या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नल किंवा कायमस्वरूपी ट्रॅफिक पोलीस नियुक्त करावेत अशी मागणी अनेक वेळा निवेदनाद्वारे प्रशासनाकडे करण्यात आली मात्र आजपर्यंत कोणीही दखल घेतली नाही नागरिकांच्या म्हणण्यानुसार काही दिवसांपूर्वी या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस ड्युटीवर え त्यांचा सत्कार झाल्यानंतर मात्र पुन्हा एकही ट्राफिक पोलीस इथे फिरकला नाही स्थानिक नागरिकांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेत स्पष्ट शब्दात सांगितलं आहे की जोपर्यंत गरुड चौकाचं योग्य नियोजन होत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता रिकामा करणार नाही पोलिसांनी आम्हाला तुरुंगात टाकलं तरी आम्ही मागे हटणार नाही धक्कादायक बाब म्हणजे या गरुड चौकात आतापर्यंत किमान चार ते पाच जणांचा मृत्यू झाला असून हा चौक आता मृत्यूचा स्पॉट म्हणून ओळखला जात आहे अपघातानंतर घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली असून पोलीस प्रशासन आणि वाहतूक विभागाकडून अद्याप ठोस निर्णय जाहीर झालेला नाही प्रशासन या गंभीर घटनेची दखल घेणार का गरुड चौकातील मृत्यूची मालिका कधी थांबणार आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत अधिक अपडेट्ससाठी आमच्या सोबत रहा।